कोकणातील इंजिनियर तरुणांच्या माध्यमातून Sindhudurg मधील रिक्षा तसेच प्रवासी वाहतूक करणाऱ्या व्यावसायिकांना जोडण्यासाठी 'येतंव' हा निःशुल्क ॲप कार्यान्वित करण्यात आला आहे. kankawli कॉलेज येथे आयोजित करण्यात आलेल्या ह्या ॲपच्या उद्घाटन सोहळ्यास पालकमंत्री नितेश राणे उपस्थित होते. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामध्ये Sindhudurg जिल्ह्याचा कल वाढत आहे. प्रवासी आणि व्यावसायिक वाहनचालकांना थेट जोडणारे 'येतंव' हे ॲप भविष्यात नक्कीच भरारी घेईल. तसेच Sindhudurg जिल्ह्यातील स्थानिक आणि पर्यटक या ॲपचा जास्तीत जास्त वापर करतील, असा विश्वास यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला. यावेळी व्यापारी महासंघ अध्यक्ष प्रसाद पारकर, कार्यवाहक नितीन वाळके, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, सुबोध मेस्त्री, आनंद वामनसे, प्राचार्य युवराज महालिंगे, माजी अध्यक्ष बाळा वळंजू, तालुकाध्यक्ष दीपक बेलवलकर, रिक्षा चालक मालक संघटना जिल्हाध्यक्ष नागेश तोरसकर, माजी नगराध्यक्ष मेघा गांगण, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, बाळा वराडकर, संजय मालंडकर, शहराध्यक्ष अण्णा कोदे, ज्येष्ठ पत्रकार अशोक करंबेळकर, विशाल कामत, प्रशांत बुचडे आदी उपस्थित होते.